मग तुम्हाला कळल्यानंतर काय केलं इथून?
आम्ही लगेच गेलो गाडी करून होतो.
पाऊस होता त्या दिवशी फार.
हो, भरपूर पाऊस होता. आमचे दहा मिनटं इथंच गेले.
बरं.
गाडी बघता ड्रायव्हरला उठवलं. इथून वरती जायचं गाळातून, म्हणजे दहा मिनटं आमचे इथं गेले. गाडीपर्यंत गेलो ना तेव्हा बाळाला उलटी झाली तिथं. तरी रस्ता खराब असल्यामुळं आम्ही लवकर पोचलो नाही तिथं. मग पिंपळगाव फाट्यापासून इतक्या स्पीडने गेलो ना, तर एक वाजून वीस मिनिटांनी आम्ही तिथं पोचलो होतो दवाखान्यात. पण तिथं कोणी दरवाजा नाही उघडला.
कुठल्या हॉस्पिटलला गेले ते?
ओतूर
सरकारी दवाखान्यात.
सरकारी दवाखान्यात.
सरकारी दवाखान्यामध्ये?
हो, ओतूरच्या सरकारीमध्ये.
सरकारी दवाखाना बंद होता?
हो, बंद होता. मग आम्ही इतके दरवाजे वाजवले खूप. माझी मुलगी ह्या बोळाने पळ, त्या बोळाने पळ. आणि मग त्या साईडने फक्त एक नर्स होती आणि शिपाई होता.
बरं, मग ते काय बोलले?
त्यांनी दरवाजे उघडल्याच्या नंतर आम्हाला आत घेतलं, पण कोणी हात नाही लावलं बाळाला. ती नर्स सिस्टर म्हणला, उपचार करा ना आमच्या बाळावर पटकन. म्हणा, हा होईल होईल उपचार, तुम्ही घाबरू नका, डॉक्टरला फोन लावते मी. डॉक्टरला फोन लावत बसली, त्याच्यातच आमचे दहा पंधरा मिनटं गेले. नंतर बोलते का तुम्ही पुढं जा, इथं नाही उपचार होणार, डॉक्टर पण नाहीत. मग आम्ही तिथून निघालो. तिथं आमचं बाळ खूप बोलत होतं, म्हणायचं मम्मी मला सुई नको ना मारू. आणि ते एक वाजून वीस मिनिटांनी ओतूरमध्ये होतो आम्ही.
किती वाजताची वेळ? हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नव्हते?
हो, नव्हते, ते आलेच नाही डॉक्टर. फक्त एक नर्स होती, तिने सुद्धा तपासलं नाही बाळाला, हात सुद्धा लावला नाही. ते पण लांबच उभे होते, आमच्या जवळ नाही. आम्हाला टेबल नाही दिला, काय नाही. आम्ही खुर्चीवर बसलेलो. मी पण उभीच होते, माझी मुलगी त्या मुलीला घेऊन खुर्चीवर बसली. तर त्यांनी बाळाला तपासलं सुद्धा नाही, का तिची नाडी चेक केली नाही, का बी चेक केला नाही,
डॉक्टर काय आलेच नाही?
आलेच नाही.
तुम्ही दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेले होते ना, तेव्हा काय झालं?
हो, तेव्हा ते बोलून देत नव्हते. मी आलो पण तुम्ही निघून गेले होते, मी इथंच होतो म्हणे.
डॉक्टरने तुमची वाट पाहायला पाहिजे होती, तुम्ही वाट पाहिली पाहिजे.
हो,
डॉक्टर येतील साहेब आणि मग वाट पाहणार, तोपर्यंत पेशंटचं काय?
हा, आम्हाला बोलले का मी लगेच आलतो पाच मिनिटात, पण तुम्ही थांबले नाही, तुम्ही निघून गेले. आणि मग सिस्टर आधी कशी बोलले आम्हाला का डॉक्टर नाही येणार, तुम्ही जा म्हणून. त्याने आम्हाला साधी विचारलं नाही का तुम्ही कोणत्या गाडीने आलेत, मोटरसायकल आलेत का पिकअपने आलेत का कारने आलेत, हे सुद्धा विचारलं नाही.
गेले कसे होते?
आम्ही इथून एक गाडी नेली होती प्रायव्हेट.
आता काय आहे,
तिथे लाईट पण नव्हती, आम्हाला दवाखान्याचा दरवाजा सुद्धा सापडत नव्हता.
ओतूरचं प्राथमिक आरोग्य केंद्र ना?
हो, इकडचे दरवाजे सगळे बंद होते. आम्ही इतकी मोठमोठ्यानं ओरडत होतो, तो ड्रायव्हर ओरडत होता, मी, माझी मुलगी, तरी कोणीच बाहेर आलं नाही. आणि मग त्या साईडने माझी मुलगी पळत गेली, ते भाजीवाले बसतात का त्या साईडने, तेव्हा तिथं एक दरवाजा उघडा दिसला. आणि आम्ही एक माणूस पाठवला होता ना पुढे, तो नेमकी तिथं पोहोचायचा आणि माझी मुलगी पण तिथं पोहोचायची.
किती वेळ होते तुम्ही डॉक्टरांची किती वेळ वाट पाहत होते? किती वेळ?
हां, तरी दहा पंधरा मिनटं गेले आमचे. आधी पाच मिनटं तिथं दरवाजाच खोलताना गेलं आणि नंतर तिथं दहा मिनटं गेले.
म्हणजे दहा पंधरा मिनिटं तुम्ही डॉक्टरची वाट पाहिली.
वाट पाहिली.
मग नर्स काय बोलल्या, इथून जा,
हा, जा म्हणे तुम्ही पुढं, डॉक्टर नाही येणार.
डॉक्टर येणार नाही.
बाळाला पुढे कुठे नेलं मग?
राऊत हॉस्पिटलला.
रस्त्यानेच.
हो, कारखाना फाट्यापर्यंत बाळ म्हणजे असं हालचाल करत होतं, बोलत होतं, तिचे केस ओढायचं. तिथून मग आम्ही लय पीडने गेलो तरी तर हालचाल करत होतो, पण तेव्हा हॉस्पिटलच्या जवळ तिथे गेलो का कॉर्नर मारला का तिथं बाळाने पूर्ण लघवी केली आणि लगेच जीव सोडला. राऊत हॉस्पिटलला पोचाय फक्त दहा मिनटं बाकी होते. तिथे गेल्याच्या नंतर कॉटवर घेतलं. मी मोठ्याने ओरडत होते, डॉक्टर आहेत का, डॉक्टर आहेत का? म्हटले आहेत आहेत. त्या सिस्टरने नाडी चेक केली बाळाची आणि लगेच ते म्हणले का डॉक्टर बाहेर गेले, तुम्ही सरकारीमध्ये जा. मग तिथं नारायणगावच्या सरकारीमध्ये गेलो. राऊत हॉस्पिटलला जास्तोवरच बाळ संपलं होतं.
दादा, सरकारी यंत्रणा काय करते?
फक्त दहा मिनिटाचा उशीर झाला आम्हाला तिथे पोहोचायला. ते दहा मिनिटं इथं नसते गेले तर आमचं बाळ वाचलं असतं. त्यांचं असं म्हणणं होतं का त्यांनी इथं यायलाच नाही पाहिजे होतं.
एवढं करूनही डॉक्टर मुकरून सरकारना बोलतायत, यांच्यावर डॉक्टर चिडतायत.
डॉक्टर आम्हालाच खूप बोलत होते त्या दिवशी. मी लगेच राजीनामा देतो म्हणलं, राजीनामा दिल्यानं आमचं बाळ येणार आहे का परत? ते त्यांची चूक सुद्धा मान्य करत नव्हते. ते एवढंच म्हणणं होतं, त्याने एखादं इंजेक्शन दिलं असतं ना, आम्हाला ॲम्ब्युलन्स दिली असती तर आम्ही खूप लवकर पोहोचलो असतो तिथपर्यंत. त्याने ॲम्ब्युलन्स द्यायला पाहिजे होती, पण ती सुद्धा दिली नाही. तिथं बाळ बोलत होतं ना, एक इंजेक्शन दिलं असतं तर आम्ही जाऊ शकलो असतो. तेवढे दहा मिनिटं आम्ही आधी गेलो असतो ॲम्ब्युलन्स असती तर. एकूण एक मुलगी होती माझ्या मुलीला, तिचं आज आयुष्य उद्ध्वस्त झालं डॉक्टर मुळे. सगळी डॉक्टरची चुकी. शिवाय सापाचे फोटो पण टाकले होते लगेच. आम्ही ओतूरला नाही पोहोचलो तर माझा मुलगा, माझे मिस्टर गाडीवर आली साप घेऊन.
दादा, तुम्ही काय बोलत नाही. घटना गंभीर आहे, सरकारी यंत्रणा हतबल आहे.
त्यांना काहीच गांभीर्य नव्हतं त्या लोकांना. त्या दिवशी मीटिंग मध्ये सुद्धा ते लोकांना अशी बोलून सुद्धा देत नव्हती.
नाही, मी मी थोडा खजील झालोय. खजील याच्यासाठी झालोय की ओतूरची जी पी एस सी आहे किंवा जे काही आरोग्य केंद्र आहे, हे आरोग्य केंद्र या उभ्या पट्ट्याचं सगळ्यात मोठ्या गावाचं सेंट्रलाइज असलेलं आरोग्य केंद्र आहे. ओतूर आणि ओतूरच्या जर आजूबाजूच्या गावाची जर आपण घनता लक्षात घेतली तर जवळजवळ पंचावन्न ते साठ हजार लोक त्या संपूर्ण परिसरामध्ये त्या आरोग्य केंद्र केंद्रावर अवलंबून आहे. आणि पंचावन्न साठ हजार असलेल्या लोकांचं आरोग्याच्या आरोग्य केंद्र अवलंबून आहे. आणि तिथे जर रात्रीचा डॉक्टर, नर्स किंवा दरवाजा बंद करून ते जर समजा झोपले असतील, मला असं वाटतं ही फार मोठी गंभीर बाब आहे. कुणाच्या कुणाच्या जीवाला सर्वसामान्य माणसाने आपल्या घरी सुखरूप राहायचं म्हणजे आरोग्य खातं जर अशा पद्धतीने जर समजा मॅसेज देत असेल सर्वसामान्यांना, घटना कधीही घडू शकतो, एखादा अपघात घडू शकतो, इमर्जन्सी होऊ शकते, एखादी महिला महिला अडवू शकते, एखाद्याचा छोटा मोठा अपघात झाला तर त्याला पटकन आपल्याला आरोग्य विभागामध्ये आणावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये जर समजा आरोग्य खातं तिथे त्यांना लस दिले ठेवलेल्या आहेत, आपण सर्पदंशाच्या लस आहेत, वाघाने हल्ला केला तर त्या लस आहेत, मग एवढ्या जबाबदारच्या लसेस जर समजा गव्हर्नमेंटने तिथे ठेवून जर डॉक्टरला जबाबदार निश्चित केलेली आहे आणि त्यांना जवळ क्वार्टर्स दिलेले आहेत, शासनाने त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांना पुरवलेल्या आहेत, त्यांचे पगार वेळेवर केले जातात, त्यांना सगळ्या गोष्टी जर मेडिसिन सहित पुरवले जातात, अशा वेळेला दरवाजा बंद करून जर पंधरा मिनिटात जर आक्रोश करणारी आई हातामध्ये बाळ घेऊन जर त्या बाळाकडे बघत असेल आणि तिला दरवाजा उघडा मिळत नसेल तर ही गंभीर बाब आहे, अतिशय गंभीर बाब आहे. काय उत्तर करायचं सर्वसामान्यांना, अशी परिस्थिती तयार झालेली आहे. मला असं वाटतं की वाघाचे हल्ले झाले की वाघाच्या हल्ल्याच्या वेळेला देखील सुद्धा त्याच्या आधी वन समितीच्या बैठका पाच वर्षात न होणे, आरोग्य विभागाच्या बैठका न होणे आणि
सतरा.
अशा परिस्थितीला जर समजा वेळ हातात असताना जर पेशंटला ते सर्पदंशाचं इंजेक्शन न भेटणे म्हणजे साक्षात मृत्यूची गाठ आहे. आणि हा मृत्यू अनुभवला आहे. एक सर्वसामान्य कुटुंब आहे, एक आदिवासी कुटुंब आहे आणि अशा पद्धतीचा पडताळा होत असेल एखाद्या कुटुंबाच्या बाळाची, म्हणजे पैशावाल्याची मुलं ही मुलं असतात आणि गरिबाची मुलं ही मुलं नसतात का? काही उपाययोजना जर साथ देत नसेल आणि जर समजा जबाबदारीपासून जर कोणी शासकीय आणि सरकारी जर यंत्रणा पुरत नसेल तर ही लोकशाहीची थट्टा आहे.
मी या बाबतीमध्ये आरोग्य विभागाच्या तातडीने जे आता डी एस ते याचं काम करतात जिल्ह्याचं, त्यांना मी जाऊन या गोष्टी आता विचारताना खाली बोलून घेणार, काय प्रकार आहे हा? आणि जर एखाद्या महिलेचं, एखाद्या मातेचं बाळ जाऊन जर एखादा अधिकारी जर एवढ्या उर्मट भाषेने बोलत असेल, आता जर त्यांच्या सद्भावना, त्यांच्या अंतर्मनाच्या भावना जर संपल्या असतील, त्याच्यापेक्षा दुर्दैव काय असलं पाहिजे? फार गंभीर बाब आहे.
संबंधित डॉक्टर जर दोषी असेल तर काय त्याच्यावर कारवाईची मागणी कराल?
शंभर टक्के कारवाई व्हायला पाहिजे, शंभर टक्के. जर एखादा माणूस आपल्या कर्तव्यापासून लांब होत असेल, तुम्हाला सगळ्या मेडिसिन्स असून, इंजेक्शन्स असून, स्टाफ देऊन, चांगल्या पद्धतीच्या बिल्डिंग्स अवेलेबल करून, तुम्हाला क्वार्टर्स देऊन जर तुम्ही दरवाजा बंद करून जर तुम्ही मनमानी पद्धतीने आराम करत असाल आणि जे काही काम करते ते देखाव्यासाठी दिवसाच करायचं. अहो, एमर्जन्सी ही रात्रीची असते, एमर्जन्सीचा अर्थ काय असतो?
तो तिथं झोपलेला होता सर, तरी आला नाही बाहेर, झोपलेला होता तिथंच.
त्या म्हणतात ते तिथं झोपलेला होता तरी आलेलं नाही. ही कशाची लक्षणं आहेत?
बोलतो का तुम्ही याच्यावरून आले भुईरवाडीवरून, तुम्हाला अर्धा तास लागला, बाळाला चार वेळा उलट्या झाल्या. मला तुम्ही चेक करताना कसं काय सांगतात का चार वेळा उलट्या झाल्या? तुम्ही पाहिलं का तरी चार वेळा उलट्या झाल्या त्या? असंच उडउडीची उत्तर देत होता. आणि मी जर इथं हे केलं असतं तर तुमचा अजून वेळ गेला असता, पुढे जायला उशीर झाला असतं. मला तसंही आमचा वेळ घेतलास ना तू, बाळ पण गेला आमचं आणि वेळही घेतला, उपचार तर नाही केलं, नाही बाळाला हात लावून पाहिलं का नाही तपासलं.
शिवाय दुसरी गोष्ट दादा, आता आमच्यासारख्याची गोष्ट वेगळी. आता ते मड पी एस सीला आशा वर्कर म्हणून काम करतात
कोण हे?
हे आजी.
हो हो,
अच्छा, म्हणजे सरकारी यंत्रामध्ये काम करताय त्या.
हा, मड पी एस सीला म्हणजे ब- त्याला दहा वीस पंधरा सोळा वर्ष झाली काम करतात.
अहो मला सगळं माहिती होतं, सरकारी दवाखान्याचं मला सगळं जिथं तिथं माहित होतं. पण म्हटलं का ॲम्ब्युलन्सला जर फोन केला तर दहा पंधरा मिनिटं ॲम्ब्युलन्स येणार नाही, म्हणून मी डायरेक्ट इथून एक गाडी करून गेले.
मग ते जर तिथे काम करतात तर बाकीच्याचा काय विषय घेणार ते?
मला असं वाटत होतं का तिथपर्यंत आपण आपली गाडी नेऊन तिथून ॲम्ब्युलन्सनी पटकन जावं, पण तरी त्यांनी ते विचारलं सुद्धा नाही. तर त्या दिवशी म्हटलं ॲम्ब्युलन्स तरी द्यायची, तर म्हणतो ड्रायव्हर पण नव्हता इथं. म्हणजे हे आरामशीर झोपं काढतात आणि लोकांचा जीव घेतात असंच म्हणायला पाहिजे. तरी आधी एक माणूस दिलता आम्ही पुढे लावून त्याला कल्पना द्यायसाठी, पण त्याला पण दरवाजे उघ म्हणजे सापडलंच नाही कोणत्या साईडने दरवाजे, म्हणून तो खूप दरवाजे वाजू वाजू कंटाळला. नेमकी आम्ही तो संगतीच पोचला दरवाजामध्ये. तेवढ्यासाठी त्यांना तयारी करायला सांगितली होती, कल्पना दिली होती पुढं. कल्पना देऊन पण वेळ होता सर तेवढा आमच्याकडं, कारण आमचं बाळ बोलत होतं तिथं.
खूप गंभीर बाब आहे. Out of control, out of control अशी परिस्थिती आता जर दिवसेंदिवस समजा जबाबदारीपासून जर एखादा घटक बाजूला जात असेल तर त्याचा किती मोठा परिणाम सोसावा लागतोय सर्वांना.
आमच्या बाबतीत जे घडलं ते कोणाच्याच बाबतीत घडू नये, अशी वेळ पण कुणावर येऊ नये. एखाद्याचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालंय आज माझ्या मुलीचं. आज कोणावर वेळ येऊ नये.
शिवाय सरकारी यंत्रणा, सरकारी यंत्रणेमध्ये कामाला असलेला स्टाफ एकमेकाशी जर समन्वय नाही, सरकारी सरकारी जर आता हे शासकीय बोर्ड आहेत ना सर्व,
माझं बाळ तिथपर्यंत बोलत होत, मम्मी मम्मी करायचं.
ॲम्ब्युलन्स द्यायला पाहिजे.
म्हणजे नाही नाही मला एक सांगा तुम्ही,
अहो सर, ॲम्ब्युलन्स लवकर जाते हो. इकडचं इकडं किती कॉर्नर त्या रस्त्याला किती ड्रायव्हर गाडी पळवणार,
सरकारी दवाखान्यात ते यंत्रणेचं काम करतात ना.
या जर मड पी एस ला काम करतायत,
रात्रीच्या वेळेस किती गाडी पळणार, ॲम्ब्युलन्स
त्यांना सरकारी दवाखान्यात स्वरूपात
त्यांच्या घरामध्ये घटना घडते, सरकारी कर्मचारी ते पण सरकारी कर्मचारी आहेत ना, म्हणजे सरकारच्या एकमेकाच्या कर्मचाऱ्यामध्ये पण समन्वय नाही होत नाही, याचा अर्थ काय?
पळते लवकर. आम्ही मी स्वतः किती वेळा पेशंट घेऊन गेले. मी तर म्हणते ती नर्स आणि तो डॉक्टर सस्पेंडच झाला पाहिजे. नको एखाद्याच्या जीवाशी खेळलाय तो, त्याने आज एक जीव घेतलाय, एक कुटुंब आज उद्ध्वस्त झाले त्यांच्यामुळं.
दादा, म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावतो कामाने यांचं बाळ गेलंय, भविष्यात अशा घटना घडू शकतात.
घडूच नाही असं.
संबंधित डॉक्टरवर काय ऍक्शन होईल तर तुमची मागणी काय असेल?
नाही, आता या बाबतीमध्ये गंभीर निर्णय होईल. गंभीर निर्णय नाही झाला तर मग कोणाला कोण वालीच राहणार नाही ना. शंभर टक्के गंभीर निर्णय होईल. त्यांची जी अपेक्षा आहे या लोकांना काम करण्यावर, त्यांनी कामा जे काम चांगलं करतात त्यांचं आम्ही कौतुक करू, पण जे कामापासून काम चुकारपणा करतात आणि एखाद्याच्या जीवाशी खेळतात आणि सर्वसामान्यांनी कुणाकडे बघून हे करायचं, गरिबांनी कुणाकडे जायचं, सरकारी दरवाज्यात नाही जायचं मग जायचं कुणाकडं? त्यामुळे ही बाब गंभीर आहे. निश्चितपणे याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय करू. इथून बाहेर पडल्यानंतर त्याचा विचार करून त्या बाबतीमध्ये पहिल्यांदा मी या तालुक्याचे जे तालुका आरोग्य अधिकारी आणि जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी तातडीने बोलेल, त्यांच्याशी बोलतो.
डीएचओ.
आणि शंभर टक्के ह्या मुलगा मुल तर गेलंच आहे आता, ते काय परत येणार नाही, पण हा एवढा मोठा हलगर्जीपणा केला हा आरोग्यासाठी आणि ह्या लोकशाहीसाठी हा फार मोठा गुन्हा आहे. म्हणजे सर्वसामान्यांच्या मृत्यूशी एखादा माणूस बेजबाबदारपणे कसा वागू शकतो, त्याचा त्याचा जाब विचारला जाईल आणि त्या बाबतीतला निर्णय हा तातडीने केला जाईल. त्या बाबतीमध्ये शंभर टक्के तशीच गंभीर पावलं उचलली जातील,
बाळाच्या मृत्यूस दोषी धरून संबंधितांवर गुन्हा दाखल होईल का?
शंभर टक्के. या बाबतीमध्ये अशा पद्धतीने जो माणूस समजा, माझं म्हणणं आहे की ठीक आहे तुमच्यावर चूक झाली, तुम्ही तिथं अवेलेबल झाले नाही, अवेलेबल न होणं, दरवाजा न उघडणं, शासकीय दरवाजा बंद ठेवणं, आरोग्याचा दरवाजा कोणी उघडं ठेवतो का हो? पोलीस स्टेशनचा दरवाजा आणि आरोग्याचा दरवाजा या लोकशाहीमध्ये बंद करण्याचा अधिकार कोणाला नाही. ते चोवीस तास हे दरवाजे जनतेचे ते उघडे राहायला पाहिजेत. त्यामुळे ती गंभीर बाब आहे. आणि दुसरी गोष्ट, एवढं करून सुद्धा तुम्ही जर समजा त्या आमच्या आदिवासी भगिनीला, त्यांच्या आईला आणि त्या मुलीला, मुलीच्या आईला, त्यांच्या वडिलांना किंवा त्या कुटुंबाला जर तुम्ही उद्धटपणे सांगत असाल की हे तुमची चूक आहे, म्हणजे तुम्ही दरवाजा लावून झोपायचं, तुम्ही फोन अटेंड नाही करायचा, संपूर्ण आरोग्य विभाग काळोखामध्ये ठेवायचा, लाईट्स लावायचे नाही, गेट गेट बंद करून ठेवायचे, उपलब्ध व्हायचं नाही. मग त्या आपत्कालीन दिलेल्या व्यवस्थेच्या ज्या लसेस आहेत किंवा ज्या इंजेक्शन आहेत त्याचा उपयोग काय? त्या कुणासा कुणासाठी आहेत त्या? ही बाब गंभीर आहे. निश्चितपणे याच्यामध्ये निर्णय होईल. आणि आपण म्हटल्याप्रमाणे म्हातारी मिळायचं दुःख नाही, पण काळ सोसूचा कामा नाही, काळ सोसून देणार नाही. ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. न्याय तर होईल, शंभर टक्के न्याय होईल. मी आता त्यांच्याशी बोललोय आणि हे समजून घेतले, आपण सर्वांनी ते ऐकलेलं आहे. या बाबतीतला निर्णय होईल आणि मी त्यांना आश्वासित करू इच्छितो की शंभर टक्के ही जी मुलगी आपली गेली ती आमच्या ह्या शिवजन्मभूमीची कन्या गेलेली आहे आणि ती गंभीर बाब आहे. त्याच्यामध्ये आदिवासी बांधवांमध्ये जे काही आता थोडं अविश्वासनीयता तयार झालेली आहे किंवा जी काही भीती तयार झालेली आहे, त्या भीतीचा भीतीला आम्ही तातडीने या सगळ्यामध्ये न्याय देऊ आणि शासकीय यंत्रणेच्या बाबतीमध्ये जो बेजबाबदारपणा झालेला आहे त्याच्यामध्ये त्यांना आम्ही दोषी ठरवू.